मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. मी पतंग तुझ्या हाती धागा, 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला. चारी शास्त्राचा धागा त्याला, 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 चारी शास्त्राचा धागा त्याला. मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा ध्येय केला, पंचतत्वाचा ध्येय केला, पंचतत्वाचा ध्येय केला, पंचतत्वाचा ध्येय केला. वायुवाची हवा केली, वायुवाची हवा केली, वायुवाची हवा केली, वायुवाची हवा केली. मी पतंग तुझ्या हाती धागा, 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला. चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला. 18 पुराणे कामे केली, 18 पुराणे कामे केली, युगे 28 डोई झाली, युगे 28 डोई झाली, युगे 28 डोई झाली, युगे 28 डोई झाली. मी पतंग तुझ्या हाती धागा, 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, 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 चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला, चारी शास्त्राचा धागा त्याला. तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग. धागा आवरा पांडुरंगा, धागा आवरा पांडुरंगा, धागा आवरा पांडुरंगा, धागा आवरा पांडुरंगा. आणि मी पतंग तुझ्या हाती धागा, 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. चारी वेदांचा पतंग केला, मी पतंग तुझ्या हाती धागा, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी वेदांचा पतंग केला, चारी शास्त्राचा धागा त्याला, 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 चारी शास्त्राचा धागा त्याला. मी पतंग तुझ्या हाती धागा, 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 मी पतंग तुझ्या हाती धागा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा. धन्यवाद.